नागपूरमध्ये एका मोठ्या गुन्हेगाराला अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे. पोलिसांनी एका सराईत गुन्हेगाराला घातक शस्त्र आणि जिवंत काडतुसासह पकडलं आहे. आरोपीचा खून आणि खुनाचा प्रयत्न करणाऱ्यासारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभाग आहे. पाहूया ही सविस्तर बातमी. नागपूरमध्ये गुन्हे शाखेच्या युनिट 5ला एका गुप्त बातमीदाराकडनं माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी मोहम्मद इम्रान मोहम्मद अमर अन्सारीकडे प्राणघातक अग्निशस्त्र आहे आणि तो कोणताही गंभीर गुन्हा करण्याच्या तयारीत आहे. ही माहिती मिळाल्यावर पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली. त्यांनी आरोपीचा शोध सुरू केला आणि त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतले. सुरुवातीला आरोपीने प्रश्नांची उडवाउडवीची उत्तरे दिली, ज्यामुळे पोलिसांचा संशय बळावला. त्यानंतर पोलिसांनी आरोपीच्या घरावर छापा टाकला. या छाप्यात पोलिसांना एक प्राणघातक अग्निशस्त्र आणि एक जिवंत काडतूस सापडले. आरोपीचा गुन्हेगारी इतिहास तपासला असता त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यांमध्ये अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्याचं समोर आलं आहे. यापूर्वी त्याच्यावर खुनाचा प्रयत्न, खून आणि घरफोडीसारखे गुन्हे दाखल आहेत. या आरोपीवर भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25 आणि कलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील कारवाईकरिता त्याला यशोधरा नगर पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आलं आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या युनिट 5 ने केली आहे. नागपूर पोलिसांच्या या कामगिरीमुळे शहरात गंभीर गुन्हा घडण्याचा धोका टळला आहे. आरोपीला न्यायालयात हजर केलं जाईल आणि पुढील तपास सुरू आहे.